यवतमाळ जिल्ह्याच्या राळेगाव तालुक्यातील झाडगाव येथील 51व्या जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनीचं थाटात उद्घाटन करण्यात आलं. तब्बल 23 वर्षानंतर जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन झाडगावसारख्या ग्रामीण आणि आदिवासी बहुल भागात आयोजित करण्यात आलं आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना विज्ञानाचे प्रयोग या निमित्तानं पाहायला मिळाले. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना याचा नक्कीच फायदा होईल आणि या प्रेरणेतून उद्याचे वैज्ञानिक देशसेवेसाठी तयार होतील, असे विचार आमदार प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांनी व्यक्त केले. 51व्या जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनाचे उद्घाटक म्हणून ते बोलत होते.
आणि या विज्ञान प्रदर्शनीला मी या निमित्ताने शुभेच्छा देतो आणि नवीन विद्यार्थ्यांच्या नवीन संकल्पनांना आणि नवीन युक्त्यांना या ठिकाणी मी सलाम करतो.
सर, या ठिकाणी श्री लखाजी महाराज विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय झाडगाव, यवतमाळ जिल्ह्यामधील हे 51वं जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन आहे आणि तालुक्याचं हे 16वं वर्ष आहे. 16व्या वर्षानंतर या ठिकाणी चान्स भेटला गेलेला आहे. या विज्ञान प्रदर्शनाकरता जवळपास जिल्ह्यामधील 174 प्रयोग शिक्षक आणि त्यांचे विद्यार्थी या ठिकाणी घेऊन आलेले आहेत.
गाव तालुक्यामध्ये तब्बल 23 वर्षानंतर जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनीचा योग आलेला आहे आणि त्यामध्ये जिल्ह्यात, संपूर्ण जिल्ह्यातून प्रत्येक तालुक्यातून वेगवेगळे विज्ञानाचे प्रयोग घेऊन या ठिकाणी विद्यार्थी आलेले आहेत. वैज्ञानिक दृष्टिकोन त्यांचा विकसित व्हावा, त्यांना विद्यार्थ्यांना प्रेरणा मिळावी यासाठी या आयोजनाचं आयोजन विज्ञान प्रदर्शनीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि उत्स्फूर्तपणे संपूर्ण जिल्ह्यातून या ठिकाणी विद्यार्थी येत आहेत. सर्व या आयोजनामध्ये तालुक्यातील सर्व मुख्याध्यापकांचा आणि संबंधित नियोजन समितीच्या सर्व सदस्यांचा फार मोठं या ठिकाणी योगदान आहे आणि सर्वांनी मिळून हे आयोजन कसं यशस्वी करता येईल याचा सर्व प्रयत्न चालू.